नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक. खरं तर बघा, आज बऱ्याच मित्रांनी सांगितलं की कोबी पिकाकरता फुगवणी करता बरेचसे मुद्दे आहेत त्याच्यामध्ये. जर जमिनीमध्ये ऑर्गॅनिक कार्बन नसेल तर फुगवणी करता शेवटच्या टप्प्यापर्यंत कोबी तीन साडेतीन महिन्याची झाली तरी ती फुगत नाही, छोटाच गड्डा राहून जातो. त्याच्याकरता काही फॉर्म्युले लक्षात घ्या. कोबी एक महिन्याची झाली की कोबीला एक स्प्रे द्या, तो म्हणजे पी बुस्टर घ्या. दोनशे लिटरला दोनशे लिटर पाण्याला एक किलो पी बुस्टर, त्याच्यामध्ये नॅनो पोटॅश जे एफ एम सी कंपनीचं येतं ते अठ्ठेचाळीस ग्रॅम आणि त्याच्यामध्ये दोनशे लिटरला दोनशे milli C P P U असा एक स्प्रे द्या. आणि हा स्प्रे पुन्हा एकदा अडीच महिन्यांनी पंधरा दिवसांनी रिपीट करा. त्यानंतर जमिनीमधून शेवटच्या टप्प्यामध्ये अगदी दीड महिन्याचे झाल्यानंतर दहा सव्वीस सव्वीस आणि झिपमाईट जे आर सी एफचं येतं, त्याच्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि गंधक असतं, हा स्प्रे त्या ठिकाणी घ्या. आणि कोबीच्या लाईफमध्ये दोन कॅल्शियमचे स्प्रे त्या ठिकाणी घ्या, कॅल्शियम आणि बोरॉन. कॅल्शियम चिलेटेड घ्या किंवा कॅल्शियम ऑक्साईड घ्या आणि बोरॉन, असे दोन स्प्रे कोबीच्या लाईफमध्ये एक एक महिन्याच्या अंतराने जरी घेतले तरी चालेल. कोबीला फुगवणीला अतिशय छान रिझल्ट त्या ठिकाणी येतो. त्यानंतर सीपीपीयूचा खूप महत्त्वाचा रोल असतो. सीपीपीयू हे सायटोकायनिन गटातील असल्यामुळे पेशी विभाजन करतं आणि त्याच्यामुळे कोबीची फुगवण ही आपोआपच होते. परंतु आता अनेक लोकांची कोबी काढायला आली आहे पंधरा दिवसांनी, त्या लोकांकरता देखील दोनशे लिटर पाण्याला अडीचशे मिली सीपीपीयू घ्या, त्याच्यामध्ये अठ्ठेचाळीस ग्रॅम जे नॅनो पोटॅश येतं एफ एम सीचं ते अठ्ठेचाळीस ग्रॅम घ्या त्याच्यामध्ये आणि बावन्न चौतीस एक किलो आणि बोरॉन दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे घ्या. बघा फुगवण शंभर टक्के त्या ठिकाणी आपल्याला भेटते. हा मुद्दा सगळ्यांनी लक्षात ठेवा. धन्यवाद.